नमस्कार मंडळी, मी श्रद्धा, Shraddha's Easy Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दिवाळी स्पेशल लसुणी शेवची रेसिपी पाहणार आहोत. अशी अखंड शेव पडावी त्यासाठी व्हिडिओमध्ये मी काही खास टिप दिलेल्या आहेत, त्या वापरून जर का तुम्ही ही शेव बनवाल तर ती एकदम परफेक्ट बनेल. शिवाय ही शेव जास्त कुरकुरीत बनते, अजिबात तेलकट बनत नाही. 2 ते 3 महिने तुम्ही ही आरामात ठेवू शकता. याला बिलकुलही तेलाचा वास येत नाही किंवा ही शेव नरम देखील पडत नाही. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. शेव बनवण्यासाठी इथे मी 2 वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. तर सगळ्यात आधी आपल्याला हे बेसन पीठ व्यवस्थित चाळून घ्यायचं आहे. शेवसाठी लागणारं हे बेसन तुम्ही कुठलंही वापरू शकता. डाळ दळून आणलेलं किंवा रेडीमेड पीठ देखील तुम्ही या शेवसाठी वापरू शकता. आता हे पीठ सगळ्यात आधी आपल्याला व्यवस्थित चाळून घ्यायचे. तर इथे मी हे पीठ व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे. शेव आपली कुरकुरीत व्हावी यासाठी आपण इथे पाव वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही इथे पाव वाटी साबुदाण्याचं पीठ देखील घालू शकता, त्यामुळे देखील ही शेव खूप कुरकुरीत होते. इथे मी तांदळाचं पीठ देखील चाळून घेतलं आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद, इथे मी 2 चमचे लाल तिखट घालते, पाव चमचा हिंग. आता आपण हे सगळ्यात आधी चमच्याने थोडं मिक्स करून घेऊया. त्यानंतर ह्या चमच्याच्या साहाय्याने 2 चमचाभर मी तेल कडकडीत गरम करून घेणार आहे आणि हे कडकडीत गरम तेल आपण ह्या पिठावर घालून घ्यायचे. चमच्याने आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता आपण ही लसुणी शेव बनवतोय तर त्यासाठी लसणाचं पाणी तयार करून घ्यायचं. त्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यात 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात, त्या घालून घेऊया. यासोबत घालूया अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे आणि ह्यामध्ये थोडं पाणी घालून आपण हे मिक्सरला वाटून घेऊया. तुम्ही पाहू शकता लसूण, ओवा आणि जिरे मी मिक्सरला वाटून घेतले. आता यामध्ये मी अजून थोडं पाणी घालून घेते. आता हे वाटून घेतलेलं मिश्रण आपल्याला या पिठामध्ये गाळून घालायचं आहे. ओवा, जिरा आणि लसूण असंच ह्यामध्ये घातलं तर ते साच्यामध्ये अटकू शकतात आणि त्यामुळे आपली शेव तुटू शकते. त्यामुळे अशा प्रकारे गाळून ह्यामधलं पाणी काढून घ्यायचं आणि उरलेला चोथा आपण फेकून द्यायचा. आता लसणीचं हे पाणी आपण पिठामध्ये मिक्स करून घेऊया आणि आता या पिठामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून पीठ भिजवून घ्यायचं. लक्षात ठेवा, थोडं थोडं पाणी घालतच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. शेवसाठीचं हे पीठ मी तयार केलं आहे. याहून पातळ हे पीठ तयार करू नका. पीठ जर का पातळ झालं तर शेव जास्त तेलकट होते आणि शेव थोड्याच दिवसात लगेच नरम पडायला देखील सुरुवात होते. हे पीठ हाताने शक्यतो फेटून घ्या आणि पीठ चांगलं चिकट होईपर्यंत आपल्याला हे व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे.
तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीचं परफेक्ट पीठ आपल्याला इथे तयार करून घ्यायचे. आता लगेचच आपण या पिठाच्या शेव पाडायला घेऊया. तर या शेव पाडण्यासाठी मी 2 नंबरच्या प्लेटचा वापर केला आहे. याहून बारीक शेवची एक प्लेट येते, तीसुद्धा तुम्ही इथे वापरली तरी काही हरकत नाही, किंवा याहून जाड गाठियाची देखील प्लेट येते, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता. आता शेव पाडण्याच्या भांड्याला आपण आतमधून तेल लावून घेऊया आणि आता ह्यामध्ये भिजवलेलं पीठ घालायचं आणि ह्याचं झाकण लावून घ्यायचं. इथे मी चकली बनवण्यासाठी वापरलेलं तेलच पुन्हा शेव बनवण्यासाठी वापरते. तर शेव बनवण्यासाठी आपण जे तेल घेणार ते एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण असं गोल फिरवत शेव पाडून घ्यायची. आणि ही शेव करत असताना आपल्याला गॅसची फ्लेम लो मीडियम ठेवूनच ही शेव करायची आहे. शेव तेलात सोडत असताना साचा थोडा वरच धरायचा, जेणेकरून हाताला भाजणार नाही. तेलावर छान फेस आला याचा अर्थ आपली शेव खूप कुरकुरीत बनणार आहे. आता शेव लगेचच परतायची घाई करायची नाही. यावरचे बुडबुडे कमी झाले की आपण ह्याला परतून घ्यायचे. परतताना असं एका चमच्याचा वापर देखील तुम्ही करू शकता. आणि दुसऱ्या बाजूने देखील आपण ही शेव व्यवस्थित तळून घेणार आहोत. इथे आपली शेव व्यवस्थित तळून झाली. हिचा रंग जास्त बदलेपर्यंत आपण तळायचं नाही, नाहीतर ही शेव कडवट लागू शकते. आता आपण ही शेव बाजूला काढून घेऊया. खूप सुंदर अशी शेव आपली इथे तयार झाली आणि खरंच ही लसणाची शेव चवीला खूप छान लागते. आणि आता अशाच पद्धतीने बाकीची शेवसुद्धा मी तळून घेते. तर तुम्ही या दिवाळीला ही शेवची रेसिपी घरी नक्की ट्राय करा. खूप सोपी रेसिपी आहे आणि झटपट देखील तयार होते. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.